तब्येतीची चर्चा झाली. आदरणीय दादांना सांगितलं की तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आमच्या सर्व मराठवाडा महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व समाजाला आदरणीय दादाविषयी आदर आहे. दादांनी तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी त्यांना विनंती करत होतो की आपण तब्येतीची काळजी घ्या, एक पाणी तरी घ्या. पण ते स्वतःच्या मतावर ठाम आहे, ते पाणी घेत नाहीत किंवा काय मला उपोषण करायचं आहे, माझं जी मागणी आहे ती मागणी सरकारनं पूर्ण करावी, याच्यासाठी ते आग्रही आहेत आणि त्या पद्धतीने ते लढा देत आहेत. तर मी बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी या नात्यानं या आंदोलनात त्यांच्यासोबत आहे हे मी वेळोवेळी जाहीर पण केलं. पण माझी जिम्मेदारी म्हणून मी आता एक दोन दिवसानंतर ही त्यांना चर्चा नाही केली, पण मी स्वतःचं असं करतोय की आम्ही सर्व खासदार एकत्रित होऊन राज्यपाल महोदयांना आणि सरकार मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा भेटणार आहोत की तुम्ही लवकरात लवकर तोडगा काढा आणि आदरणीय दादांच्या तब्येतीसाठी तुम्ही काळजी घ्या.
आज ओमराजे या ठिकाणी भेटायला आले होते.
तुमचा सर्वे काय सांगतोय हा विषय नाही. मी सर्टिफिकेट घेऊन बाहेर निघल्या निघल्या मला आपल्या मित्रांनी, एक पत्रकार मित्रांनी विचारलं, याचं श्रेय जरांगे पाटलांना जाईल का? मी सांगितलं 100% जाईल. आणि मी आजही ते सांगतोय, मी शेवटपर्यंत तेच सांगणार आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला बोलायच्या याच्यात नाही, मी माझ्या जिल्ह्यापुरतं माझ्यापुरतं मी सांगितलं.
सर्वात आधी तुम्ही सांगितलं की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे मराठा आरक्षणाचं, त्याचा तुम्हाला याच्याने फायदा झाला. भविष्यात तुम्ही सर्व खासदार एकत्र करणार का मराठा आरक्षण?
हो, मी बोललो अगोदरच ते बोललोय की मी सर्वांना एकत्रित करून राज्यपालांना भेटणार आहे. मी बोललो ना, मी बोललो अगोदर, तुम्ही विचारायच्या अगोदर तुम्हाला ऐकायला नाही आलं, पण मी बोललो, तुमच्या सर्वांनी कॅच केलं की मी बोललो हेच की मी सर्वांना एकत्रित उद्याच करणार आहे. उद्या एकत्रित करून मी सर्वांना आता उशीर झालेला आहे, रात्र खूप झाली, आता मी सकाळी सर्वांना प्रयत्न करणार आहे सर्वांना एकत्रित करायचा आणि एकत्रित करून राज्यपालांची वेळ घेऊन त्यांना भेटण्याचं मी करतो नियोजन. ओके, धन्यवाद.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. आपण या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र बघतो. तर रात्रीचे 12 वाजलेले आणि रात्रीचे 12 वाजलेले असताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना काही पद्धतीने लोकांकडून पाठिंबा मिळतोय. या घडीची आपण ही लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत. दादांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे आणि आजच बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जरांगे पाटलांना समर्थन देणारं पत्र देखील राज्यपालांना दिलेलं आहे.
मी सर्वांना दादाच्या परवानगीने विनंती करणार आहे. आपली भावना आहे ती बरोबर आहे. आपण एकत्रितरित्या सर्व खासदारांना करायचा प्रयत्न मी करतो स्वतः. हो, आपले जवळचे किंवा आपले जेवढे खासदार आहेत तेवढ्यांना एकत्रित करायचा प्रयत्न उद्या करतो मी.
बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी रात्री उशिरा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन दोघांमध्ये तब्बल 1.5 तास सविस्तर चर्चा देखील झालेली आहे. यावेळी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेतून बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रश्न विचारण्यात आला की आपण राज्यभरातले सर्व खासदार एकत्रित करून राज्यपालांना भेटावं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी मांडलेला हा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी काढावा अशी लोकांकडून विनंती करण्यात आल्यानंतर स्वतः बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सांगितलं की मी उद्याच्या उद्या जेवढे शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त खासदार एकत्रित करून आम्ही राज्यपाल महोदय आणि मुख्यमंत्र्यांना देखील भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती जशास तशी तिथे मांडणार आहोत अशी ग्वाही उपस्थितांना खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मित्र हो, आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपली एक लाईक आणि एक कॉमेंटसुद्धा आम्हाला खूप काही बळ देते. म्हणून रात्री अपरात्री आंतरवली सराटीतल्या सर्व लाईव्ह घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. फक्त आमची आपल्याला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आणि ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि एक कॉमेंट्स लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात ते देखील कॉमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. रात्रीचे 12 वाजलेले आहेत. आपण बघत आहोत आंतरवली सराटीमध्ये लोक किती आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी कशा लोकांच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत. कालच खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी एक पत्र देखील राज्यपाल महोदयांना लिहिलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिले की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अधिकच खालावत चाललेली आहे आणि म्हणून त्यांचा जो प्रश्न आहे, त्यांची जी मागणी आहे, त्यांचं जे आमरण उपोषण आहे त्या उपोषणाकडे सरकारने गांभीर्यानं बघावं आणि लवकरात लवकर तोडगा काढावा अशी देखील विनंती बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. कारण कोट्यवधी लोकांच्या भावना जरांगे पाटील यांच्याशी थेट जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर ह्यातून मार्ग काढावा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला याच्यापेक्षा जास्त अधिक बाधा पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. कारण याच्यापूर्वी त्यांनी 4 वेळा अतिशय कठोर अशा प्रकारचं आमरण उपोषण केलेलं आहे आणि सततच्या आमरण उपोषणामुळे त्यांची प्रकृती सतत खालावत चाललेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम त्यांच्या शरीरावरती होऊ शकतात याचं गांभीर्य देखील इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला आहेच, परंतु तितकंच ते गांभीर्य खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना देखील आहे आणि म्हणून त्यांनी राज्यपालांना पत्र लिहिलं आहे आणि जरांगे पाटलांच्या मागणीला अतिशय ताकदीनं पाठबळ देण्याचं देखील ग्वाही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेल्या खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केली आहे. एकूणच बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या निवडणुकीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची आरक्षण चळवळ आणि त्यामुळे साहजिकच जे जरांगे पाटलांना मानणारं मतदान आहे ते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पारड्यात पडलं होतं, हे आता झाकून राहिलेलं नाही आणि म्हणून या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे देखील जरांगे पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभे आहेत आणि आज आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे आणि जरांगे पाटलांचा प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी कटिबद्ध आहे. रस्त्यावर, संसदेत आणि जिथे कुठे आवश्यकता भासेल खासदार म्हणून तिथे मी या प्रश्नाकडे अतिशय गांभीर्याने पाहतो आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याची ग्वाही बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलेल्या उपस्थितातून सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याविषयी त्या ठिकाणी समाधान व्यक्त करण्यात आलं. गावात आल्याबरोबर पहिल्यांदाच महिला भगिनींनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी थांबवलं होतं आणि तुम्ही बाप्पा खूप चांगलं काम करता आहात, तुमचा पाठिंबा आहेच, पण याच्यापेक्षाही अधिक आणखी जास्तीचा पाठिंबा आपण द्यावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी महिला भगिनींकडून सुद्धा जरा या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे करण्यात आली होती. तर रात्री 12 वाजता या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि दोघांमध्ये तब्बल 1.5 तास सविस्तर अशा प्रकारची चर्चा आणि संवाद झालेली आहे. या चर्चेचा तपशील बाहेर आलेला नाही, परंतु बजरंग बाप्पा यांनी सांगितलं की मी मनोजदादांना पाणी घेण्यासाठी विनंती केली, त्यांनी उपचार घ्यावेत यासाठी मी विनंती केली, परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या स्वतःच्या मतावरती ठाम आहेत आणि ते स्वतःच्या मतावरती ठाम असल्यामुळे आम्हाला त्यांच्या पुढे जाता येत नाही. तेव्हा आम्ही त्यांना <coughs> पाणी, कमीत कमी पाणी तरी घ्यावं आणि एक सलाईन घ्यावं अशा प्रकारची विनंती केली आहे असं या ठिकाणी बजरंग बाप्पा यांनी सांगितलेलं आहे.
मित्रो, कमेंटमध्ये आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्यातले खासदार या प्रश्नाकडे कसं बघतात, तुमच्या जिल्ह्यातल्या खासदारांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे का, त्यांना पाठिंबा ते देत आहेत का, ते देखील तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते तर कॉमेंट्समध्ये लिहाच, परंतु तुमच्या जिल्ह्यातल्या खासदारांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा द्यावा ह्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करत आहात का, हे देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. <coughs> संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, तसेच नांदेडच्या खासदारांचं देखील पाठिंब्याचं पत्र त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ओमराजे निंबाळकर धाराशिवचे खासदार हे देखील भेटलेले आहेत. तसेच भुमरे साहेब छत्रपती संभाजीनगरचे खासदार ते देखील भेटलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.